बाहेर झालं का? जायचं बाहेर, जायचं बाहेर.
जाऊ नका बोलू. ओ ओ ओ.
हा, वाजव डबक डबक वाजव.
सानूला दोन चार बारी असं यावं लागेल खेळाय, तवा येईल.
थांबा, पोट जाईल. डबक डबक वाजव वाजव, असं वाजव ना. चालू तिकडं बघ. हे हे इथून पुढे गुडघ्यापासून खालचं पाहायला लावला लागतं.
हो घरी
बस झालं.
त्याला चप्पल घालून नसतं पवा येत.
जात असते तिकडे तळ्यात.
पवायच नाही.
हा हा.
मला पोहायचं, मला पोहायचं.
पाणी गळू दे जरा आणरेल थोडं.
मोकळं सोडून मोकळं मोकळं
भाऊची पाठी.
काय
जप होत तसं.
हा, तसंच कर. हो, मी नाही.
इथं हाय कोण?
थांबा थांबा.
आलं की नाही तसं खरं सांगा.
ए, पाव.
हे यायला तुला येतंय.
हा, आणि असं वाजवावं लागतं.
जाऊ दे की तो पाणी होते की टिपू खाली.
<laughs> दाताला व्हायले.
इथवर इथवर पाण्यात असं हलावं. मी धरलं ना.
इथे थोडं बसते मी.
पोह आता. मी धरलं ना, माझ्या गळ्याला धरून पोहायला येत नाही तुला. हं?
बस, किती वाजले आता?
आता लय वाजले, साडेआठ पावणे नऊ वाजायला. चला चला बरं आता.
बस झालं का?
आपल्या पायात पडलं तर काय वाटत नाही.
बस झाला आता.
चला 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 आता प- पावणे नऊ वाजायला. चला. बघा, शुभ सकाळ. सगळे पवायला आले पोर आमचे बारके बारके. आमचा गुरु पोहतोय, सानू पवायली. बघा आमची सानू पवायचं शिकायली, पवायचं.
एकदा एकच चक्कर, एकच.
अरे राहू दे की तो
तुम्ही इथं
सानू आमची पवायला शिकायली आता.
इथं.
लाईक करा एक आमच्या सानूला. आणि गुलू पण पवाय शिकायला तळ्यात.
तुला घरी दुसरी चड्डी नाही.
बोलण्यासाठी काय करायचं?
उलटी सवाशी कर.
हा, थांबून ओळायचं काय तू. चल सानू.
मला तिथं पाहून येऊ द्या.
हम्म?
बघा मी पाय खालून चल.
हं. हलवून पाय.
सरका.
इतक्या लवकर सहज सहज येत नसतं पण.
ये पोहत पोहत.
हा, सानूला दोन चार बारा नजर मारावं लागल, लगेच थोडं येतंय. मी तर सानू पुस्तक सुद्धा जायचे नाही ना, नाही शिकले ते राहिले, शिकायलेच नाही तर नाहीच. मग आमची सानू पवाय शिकायला लागली आता. लाईक करा सगळेजण. आता काय मला दिसत नाही काय कोण बोललंय ती. दादा आम्ही पवायला आलो सकाळी, लेकर शिकायला आले पवायचं तळ्यात. झालं पवून झालं का आता? तसंच चला आता भोपळा घेऊन घरा पोचतो. घाल चप्पल.
मला अजून पाहायचंय.
अरे नका आता उशीर झाला.
आणि तुला मग पाहू म्हणलं तेव्हा नाही.
पप्पा, उ- उद्या जाऊ आपण. उद्या बी पंधरा तारखे काय जायचं शिकवणार बी नाही. हं? उद्या जाऊ आपण.
चार वाजता एकदा यायचं आणि
हो हो, चार वाजता रोज दोन वेळेस येतो.
हा, चार वाजता एकदा अजून.
ह्या पिळून आण, आणले पिळून आण तेवढे.
परत काही नाही, आपण थोड्या वेळाने बारा वाजता अजून तिथे सोबत जाऊ.
बारा बारा वाजता नाही, सरळ चार वाजता.
हो. पप्पा, अजून बारा वाजता येतो का?
अजून बारा वाजता यायचं पोहायला. तू पावला गोलू? बघू बघू. अयो पावला ना गोलू, लय पावला.
मग पप्पा त्यांनी पाय हलवले.
आ <laughs> थंडी वाजायली ना?
हे अंकुश.
हो, गोलू लय पावला,
मला पण कोणीतरी द्या ना.
थांब, हे मग पॅन्ट दे.
टॅबलेट. मी कपडे भिजू भिजू ना, तुझी ते पॅन्ट आणायलाच पाहिजे.
आणली असती तर.
आता आंघोळ बी झाली, काय गरज नाही आंघोळ करायची.
गोलू लय पावला ना? गोलू लय पावलास ना तू?
अंकुश पाय पुस.
पायात सगळे जास्त पावलाय.
मी कुठवर गेलतो, मला बघून व्हिडिओ काढलेले.
दाखवून घरी गेले.
बर, पण सगळ्यात पहिले ते
आता मी तर काय करणार आहे, इथून तिकडे जाणार आहे पार.
आलं माझ्या लक्षात चुकी कशी मारायची.
आलंय.
हा, काय काय कॅन बांधायचं, इथं उभं राहायचं, हात वर करून टाकून एवढं.
आणि भीती वाटत नाही पाण्यात?
नाही.
नाही.
मला बी नाही आता.
पहिले पहिले ज्या दिवशी पहिल्या दिवशी आलतो ना त्या दिवशी खदानी थोडं वाटलं, पण पुन्हा नाही वाटलं.
हम्म हम्म भीतीच वाटली नाही?
हम्म.
मला बी नाही आता वाटायली.
<laughs>
मला काय येतं, मला काय
आता आता मला बी नाही वाटायली.
नाही.
ह्याच्यामुळे डुब डुबू शकत नाही त्याच्यामुळं.
हा त्यांनी येत आहे मला असं मोकळं नाही येत.
आता मला वाटत होतं मी हे डुबलं तर मी बी डुबल, पुन्हा वरतीच यायचं यायला.
आणि मग मला मला पोहायला तर मोठं कॅन्डच बांधावं लागेल, मोठं पाण्याचं.
थोडा डबरा भोपळा.
<laughs> डबरा बापळा.
बघू इकडे काय करायला.
नंतर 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 नंतर.
आता ते अं.
अंकुश.
लाईव्ह का किती आले?
आताच आताच तर टाकलंय ते.
आणि चला आता. हो, आताच तर टाकलाय.
नाही, कालचे आपण हॉटेलचे ती लाईव्ह.
हॉटेलचे काय पाचशे.
सानू तुझा बेल्ट, सानू तुझा बेल्ट गेला.
आणि बेल्ट घ्या आणि चला वर. चल गोलू मुलू, तू घ्या ते भोपळा घे, भोपळा घे. अरे ते कॅन्ड घ्या ना, कॅन्ड
कॅन्ड माझं आहे आता, माझं कॅन्ड आहे आता हे.
घे इकडं.
ऐ, चल.
अय चल काय मग घे घे, जे जे घे ना त्याचं कॅन्ड.
तसं नाही काय.
तू ह्याचं घे, त्याच्या घरी जाऊन येऊ आपण एकदा आणि कॅन्ड मागून येऊ.
बारी बारी निघ. जर त्यांनी दिलं नाही ना तर पहिली बारी माझी.
लय गोल्याचा गाणं आहे.
काय घाण आहे गोल्याचा, आहे का नाही?
काय त्याला चढीण्याचं येणार काय कराय
पोहाय बी येत नाही.
चप्पल घाल.
डबरे उग आणली होती बाथरूमला जायला, पाहता जायला घरी गेले.
कशाला घेतली आता?
चला म्हणलं होतं ही, म्हणलं होतं ही बाटली बांधून मी पोहून.
गुंड गुंड लावा ना.
<laughs>
गुंड
चला बरं आता चप्पल घाला. गुलू गुलू लय पोहला डुबुक डुबुक.
फोटो काढलास का?
गुलूचा फोटो नाही काढला, हे काढलं.
पॅन्टीला चला थांब.
आमचा गोलू खूप पोहला आहे आज तळ्यात. किती वाजले आता? सात वाजता गोलू उड्या हाणल्या, आहे का नाही?
हम्म.
चला बघा गोलू आमचा किती तर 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 चलतोय. काठेव पाय देता काठेव. गोलू पोहायला आवडलं? गोलू आवडलं का? भीती
अजून संध्याकाळी पो पोहायचंय ना
आणि संध्याकाळी पोहायचे.
पप्पा, आणि संध्याकाळी पोहायचंय बरं का.
रागवला तर पोहा बी येत नाही.
कोणाला?
रागवला
मल मल मला आता मी बी शिकलोय ना.
शिकलाय?
तुम्ही शिकव आता.
हा.
आंघोळ बी केली.
हजार रुपये.
<laughs> अंगठी हरवली होती.
बघा, चला आपण इथून उडी मारून जातो आणि.
आमचा रागू काय, आमचा गोलू पोहून चाललेला आहे. जरा गोलूला लाईक करा, शेअर करा. गोलू लई पाहुला आज तळ्यात. हे सगळं बघा इकडं पाणी, या पाण्यात सगळं पोहायसारखं हे लय खूप खोल होतं म्हणून त्याच्यात नाही गेले, इकडे गेले.
हो, व्यायाम होतोय ना पोहण्याचा.
पाण्याकडे करा, पाण्याकडे.
पाण्याकडे करू आहे.
हं.
बरं बरं बरं.
म्हणजे प- पाणी दिसतंय.
म्हणजे पाणी दिसतंय ना?
मग आत्या, एक ना तुम्ही ते हम्म, ते ऍक्सलरेटर आणा.
हा. हं.
म्हणजे ते असं फोटो काढायचं आणि असं कॅमेरा लाव इथं आणि असं लावायचं मोबाईल, तसं करायचं आणि लगेच दिसतंय ते.
हां. हां हां.
आणा तुम्ही, तसं आणा.
लाईक करा का आधी.
काय करू मी आता?
तोंडात गेलं थुकायचं.
मी ते पण त्या तिघांनी पोटात राहिली.
घरी गेले.